तर नमस्कार मित्रांनो, आता गावी तर आलोच होतो, दोन तीन जाऊ झालेत आणि खूप ऊन लागतोय. दुपार झाली होती, आता मला वाटतं एक वाजला काहीतरी. आणि पोरं बोलली की नदीवरती जाऊया आंघोळ करायला, की खूप गरमी खूप आहे गावी. त्यासाठी आम्ही आंघोळ करायला आलो इथे डोणग्यावरती. म्हणजे खूप गरम होतं आहे, तर सगळी पोरं म्हटली की जाऊया डोणग्यावरती आंघोळ करायला. तर आम्ही आता आलो. हे काजू आहे भेटला आहे. तर आम्ही आता आलो. हे बघा माझ्या मागे बघता इथे खाली आयुष पण सकाळी आला आहे मुंबईतून. इथे इथे खाली नदी आहे, ते नदीवरती आलो आहे आता. तर तिथे आता आंघोळ करून आम्ही थोडा वेळ थांबणार आणि आंघोळ करून निघून जाणार. तर चला तुम्हाला दाखवतो. खूप गरमी आहे, खूप म्हणजे खूप गरमी आहे. तर नदीवर जाऊन फिरून येतो. चला तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आलेत माझ्या अगोदरच येऊन चालू केले आंघोळ.
दादा मी डाय तीन डुबक्या घेऊन आलो.
सगळे सोबतच आलो आता आम्ही. या लोक आले पण पाण्यात, मी पण चाललो आहे आता. मस्त थंड पाणी आहे.
वर बी चढी आहे का?
अजो तिकडे ठेवले कपडे.
नाही, माझं तिकडे खाली आहे.
ए मला
क्या क्या क्या
अरे निल्या कुठं आहे? येणार नाही बोला.
कोण नील ना आलाय
अंजुंबा कॅच, अंजुंबा शैलेदा, शैलेदा गेला काय?
ए ए शैला,
ए आमच्याकडे दाखवा, दाखवतलं आमच्याकडं.
ए शैलेदा भरले.
होय, आमच्याकडे दाखवा आता.
उठा ये बाबा.
आई,
ए आजो, अरे उठ ना.
अरे भाई, तू मला
चालत होय.
लागला, चांगला लागलाय राजा.
या जा इकडे.
बाबू डोका कुठे आहे? खाली
ए पलाय पला, मी पकडतोय. ए शुभम, मी आउट आहे पहिला.
तसंच वर आहे.
थांब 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 जरा. हे भांड्याचा उडी नाही टाकत.
पकडतोय जयराज, मी येतोय पहिला.
ए मी पण आहे.
नाही, यांची पहिला डाय नाही.
ए थांबे थांबे, हे भांड्याचा उडी नाही ना टाकत.
ए परत रे बिडो वाढले. साईडले इथला टाकला. ए परत घे राजे.
नाही नाही, अर्धी झाली.
ए केले केल.
तू आउट आहे.
ए विघ्नेश पकड. ए रोहित, ए पळे बाटा. ए विघ्नेश पकड. ए जिगनू पकड.
मला ए मला
हे सगळ्यांनी परत चला.
नो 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 नो.
हे आलो आम्ही पहिले तीन डुबक्या घेऊन आलो.
लाल झाला तो लाल झाला, लाल झाला. हा काय काय लाल झाला असतं लगेच.
या पांड्याचा मला पण घे.
या बघा, आलो मी तीन डुबक्या घेऊन. हे दुसरी.
हो पांड्या.
हे आलं रे.
बाहेर
आजू आऊ झालं, चल.
पाण्याच्या खाली उतर रे. मी
दिसली?
काय ते?
शिंपी शिंपी शिंपीच ना रे?
हा.
शिंपली.
खोल त्याला, खोल बघ काय मोती बिती भेटतील बघ.
शंका शिंपली.
मोती बघ आहे का करोडाचा?
एवढीशी नाही लागत त्याला, एवढी जोरात लागते. मी बाकी आहे.
कशी खोलते रे?
बस.
वट.
ए ए बाबू, रोहितचं दात लाव. बाबू, रोहितचं दात लाव, खुलल बघ.
हे बघ, हे बघ.
ए हाय हाय, काय तर हाय.
मोती मोती.
घर घर असेल का?
मोती तर काय नाही, घर आहे.
घर असेल.
काय आहे?
घर आहे, घरामध्ये बघ आहे का मोती?
मला पण दाखव.
रोहित खाऊन, रोहित खाऊन बघ.
शी, घाण नाही ती घाण.
रोहित खाऊन बघ मोती.
दाताला काय लागतं बघ.
घाणसाली मोती असते त्याच्यात.
मग तू खा.
हाय हाय हाय.
काय लागतं गोल गोल?
हे बघ, हे बघ, हे बघ. हे बघ, हे बघ, इथं मोती आहे.
दे इकडे इकडे, मी काढतो त्याला बाहेर.
मस्त वाटते ना?
कलरफुल.
बाबू, कुठं भेटली तुला?
खालती.
अजून असेल मग बघूया.
हे माझी
बघ.
शोध शोध शोध.
डॅम्पनिस आहे, मला पावता नाही येत.
अरे गेली,
हा.
ए, कोण कोण
अरे गेली,
जिवंत आहे.
खेळतोय?
अरे गेली खालती.
ए शैलादा,
फक्त माझी
गेली मग.
थांब
डॅम्पनिस आहे, मी व्हिडिओ
ए
बघतो परत येते का.
मध्ये.
हा नाही नाही, त्याला नाही.
शैलादा खेळतोय?
ये उठे.
दे रे हात दे असा.
दिला.
हे पाडणार आहे बोते याला.
तिकडे चाललाय, पुढे या.
सलामी दे सलामी.
अरे तो मेला, उम्या मेला, उम्या मेला खाली. ओ बाब्या, माग पडतात का पुढे पडतात?
वर ये. वर, हात दे.
ये ये नको ये.
अजून उचल दे सलामी दे.
उभा राहा पूर्ण. दोन्ही हात सोड आणि दोन्ही.
Dolphin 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 चालले डॉल्फिन.
परत
जलपरा आलाय आमच्या डोणग्यात.
ए, परत ट्राय.
थांबा, उभा राहा निशान, उभा राहा.
दे मला हे कर.
ए सपोर्ट दे. जा.
ए
ए, थांब, माझा एक. तीन तीन एक केला आणि गोल फिरूया.
हा हा हा.
तीन एक केला आणि गोल फिरूया.
हा मगाचा.
उभा राहा. तीन एक केला आणि फिरूया.
अरे माझ्या कोण आहे?
राहता उभा. ए, जरा तू.
हा तीन. सलामी दे, सलामी दे. आ, गोल कोण गोल फिरत?
गोल फिरायला अशीच खाल्लं गोल.
रोहित उठ, खाल्ला व्हिडिओ काढतो ना.
टेक्नॉलॉजी.
बस खाली. हा झालाय झालाय झालाय.
अरे थांब.
ए, जाय, जा ना आता.
अरे हे पाय झाले पाय.
बघूया ते उचललं काय.
ए, जा.
अरे सोबत टिपल एकच आहे.
ही सगळी चार केला.
ये उभार, सपोर्ट द्या, सपोर्ट द्या.
अरे लावडा खुडा खुडा पाहिजे आई गावाला अंडर पुढं पुढं.
हा साला लपला इथं, हा बघ.
ए, ये, समोर राहते, समोर राहते.
करायचा तर हा पुढं पुढे येतोय.
ए, ये, ये, समोर ये, तन्मय, समोर.
याला कुणी चढवला? याला चढवायची.
ए, बंटा.
अरे तो
गोल फिरायचा, गोल फिरायचा. तन्मय, असे तीन एक उभे राहिले की असं गोल, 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 गोल फिरायचं.
जराला
जयराजला कोण उचलेल? आता यांचं तर काय तर होऊ दे. ह्याच्यावर तर.
वरती कोण जातोय? जयराज. काय नाही काढा.
आता हसू नका.
अजून. अरे उभं राहाल का? मेला.
अजून हालायला लागला. ए, आई धवाडे.
मेलं त्या आईला झालं.
अरे ह्याच्या- अरे बोलतोय तू ये ना याच्यावर. अरे माझ्या समोर ये तू. कंट्रोल करशील एकटा कंट्रोल मध्ये राहील.
रोज तुम्हाला
ये टाळ्या वाजवाय मी आहे प्रेक्षक म्हणून नको कोण जाऊ.
जा ये रोहित जा.
पकडायला काय नाही.
रोहित जा. रोहित हागणार आहे. रोहित हागणार आहे.
आम्ही दोघांना येऊ नका, बाकी कुठे पण जा.
रोहित हागणार आहे तो बघ.
रोहित आहे ना नाही.
रोहित हागणार आहे.
<laughs>
आजा तू हात दे वर, आजा हात दे फक्त वर.
ए थांब. अरे ओय.
रोहित मला हात दे रोहित.
अरे हात दे ना आजा पूर्ण.
रोहित.
पूर्ण
ये या.
मी जाऊ कसा वर?
ए, ह्याला ह्याला शिजू दे बाब्या. ह्याला वर- हा वर
ए अरे स्लो ये, पण तू धावत जातोस तू.
काय कुत्रा पाठी लागला का दुकान?
माझ्या खांद्यावर.
ए मी यायला
बाबू, ओ बाबू, तन्मयच्या चड्डीला एवढा होल आहे.
पकडू काय रे ना? हम्म. तर चला आता आम्ही इथून निघालोय. आंघोळ पण झाली आमची. अं, तास दोन तास तरी होतो मला वाटतं पाण्यात. थोडं बरं वाटलं, थंड वाटलं, पाणी थंड होता. तर आम्ही आता निघालो आहे आणि हा ब्लॉग आता संपवतो मी इथेच. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, बघूया दुसरं काहीतरी नक्कीच नवीन घेऊन येऊ. तोपर्यंत बाय बाय.